नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
Rahimatpur Mor Galli Vasadhi परिसरात कललेला डीपी आणि लोंबणाऱ्या तारांमुळे जीवघेणा धोका. Rahimatpur शहरातील Mor Galli Vasadhi परिसरात गेल्या 2 वर्षांपासून एक गंभीर विद्युत धोका निर्माण झाला आहे. लाईटचा डीपी पूर्णपणे कलून शेजारच्या इलेक्ट्रिसिटी खांबावर तरलला आहे. स्थानिक रहिवासी आणि शेतकऱ्यांनी महावितरण Rahimatpur कार्यालयाला वारंवार लेखी अर्ज दिले, मात्र अद्याप कोणतीही दुरुस्ती झालेली नाही. डीपी कल्ल्यामुळे विद्युत वाहिन्या खाली लोंबत असून याच कारणामुळे मागील 2 वर्षांत 2 एकर ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी पडला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक आणि शेतकरी यांच्यात प्रचंड भीतीचे वातावरण आहे. महावितरण रहिमतपूरचे अधिकारी आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर केवळ टोलवाटोलवी करत असल्याची नागरिकांची तक्रार आहे. तातडीने कारवाई न झाल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आता किती अर्ज झाले, नुकसान भरपाईचे अर्ज दिले आम्ही, तरी पण त्याच्याकडे भरपाई मागितली, जळलं आमचं सगळं.
हा, वर्ष झालं. भरपाई बी मागितली. ऊस पेटला तर
त्याचं काय आम्हाला एक म्हणजे आमची राखसुद्धा आम्हाला मिळालेली नाही.
किती दिवस झाले हे कल्ले असं?
आता आज जवळजवळ 10 वर्ष झालं.
हा.
हो.
अहो, 3 वर्ष झालं माग लागली.
MSEB जाऊन आला का तुम्ही?
अहो, त्यांच्या पोच पावत्या घेतल्यात आम्ही.
Royal Maharashtra News,
पोच पावती आहे ना आपल्याकडे.
आहे ना.
सत्य, निर्भीड, निष्पक्ष,
त्यांनी काय सांगितलं तुम्हाला की काय करू का नाही?
7-8 दिवसात, 10-12 दिवसात करू असं सांगितलं.
विश्वास आणि भविष्य आपल्याला.
10-12 दिवसाला जवळजवळ 2-3 वर्ष होऊन गेली.
आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.